मित्रांनो, सायबर चोरट्यांबाबत आपण सगळेच दक्ष असाल, पण सातत्यानं नवनव्या क्लुप्त्या वापरून हे चोरटे लोकांच्या बँक खात्यातून पैसे लंपास करत आहेत. Phone phishing, mobile hacking, cyber arrest या प्रकारांनी रोजच शेकडो लोकांना फसवलं जाते. त्यापासून वाचण्यासाठी जाहिराती किंवा फोन संदेशाच्या माध्यमातून शासनाकडून जनजागृती केली जात आहे. आपणही मागच्या काही व्हिडिओमध्ये सायबर चोरट्यांपासून वाचण्यासाठी कोणती दक्षता घ्यायची याची माहिती दिली आहे. पण दक्षता घेऊनही किंवा काही चुकांमुळे सायबर चोरट्यांनी गंडा घातलाच तर आपले पैसे परत मिळणार का, हा मुख्य प्रश्न आहे. त्याचं उत्तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं नुकतंच दिले. मित्रांनो, अशा प्रकारच्या फसवणुकीनं आपल्या बँक खात्यातून पैसे लंपास झालेच तर त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित बँकेवर असणार आहे. पण त्याच्यासाठी आपण नेमकं करायचं काय आणि सर्वोच्च न्यायालयाचा हा ऐतिहासिक निकाल नेमका आहे तरी काय, हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या क्राईम अलर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या सायबर चोरट्यांना आपला मोबाईल क्रमांक कुठून मिळतो, तो त्यांच्यापर्यंत जाऊ नये म्हणून कोणती दक्षता घ्यायची हेही आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सायबर चोरट्यांकडून होणाऱ्या फसवणुकीच्या प्रकरणात जबाबदारी घेण्याबाबत बँका टोलवाटोलवी करत असतात. ग्राहकानंच कशी चूक केली हे सिद्ध करण्यासाठीच बँकांचा आटापिटा असतो. एकूणच काय तर फसवणुकीची जबाबदारी घ्यायला बँका सहसा तयार होत नाहीत. पण सर्वोच्च न्यायालयानं नुकत्याच दिलेल्या निकालानं जबाबदारी टाळणाऱ्या बँकांच्या धोरणाला चपराक बसली आहे. हा निकाल येण्यासाठी गुवाहाटीतल्या पल्लभ भौमिक नावाच्या व्यक्तीनं भल्या मोठ्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विरुद्ध न्यायालयात निर्णायक लढा दिला. हे प्रकरण नेमकं काय होतं हे जरा थोडक्यात सांगतो. भौमिक यांनी एका ब्रँडेड कंपनीकडून ऑनलाईन चार हजारांचे कपडे खरेदी केले होते, पण काही कारणास्तव त्यांना ते परत करायचे होते. त्याची प्रक्रिया करताना त्यांना त्या कंपनीच्या नावानं एक फोन आला. त्या व्यक्तीने सांगितल्यानुसार पैसे परत मिळवण्यासाठी भौमिक यांनी एक ॲप डाउनलोड करून काही प्रक्रिया केल्या, पण आपण सायबर चोरट्यांच्या जाळ्यात सापडलोय हे कळण्यापूर्वी त्यांच्या खात्यातून चौऱ्याण्णव हजार रुपये लंपास झाले होते. या फसवणुकीबाबत त्यांनी बँकेकडे रितसर तक्रारही दाखल केली होती, पण यात ग्राहकाचा निष्काळजीपणा असल्याचं सांगत बँकेनं नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी झटकली होती. याच प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय दिलाय.
ग्राहकाचे पैसे सुरक्षित ठेवणं हा सौजन्याचा भाग नाही, ती बँकेची मूलभूत जबाबदारी आहे असं न्यायालयानं म्हटलंय. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून ग्राहकाला सुरक्षित ठेवण्यासाठी बँकांनी मजबूत प्रणाली स्वीकारावी. कोणत्याही परिस्थितीत बँकांना ही जबाबदारी टाळता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं या निकालात स्पष्ट केलंय. मित्रांनो, लक्षात घ्या, स्टेट बँक ऑफ इंडिया विरुद्ध पल्लब भौमिक या केसचा हा निकाल केवळ याच केससाठी नाही तर संपूर्ण बँकिंग व्यवस्थेसाठी लागू होतो. महाराष्ट्र राज्य बँकेचे प्रशासकीय प्रमुख आणि बँकिंग क्षेत्रातले ज्येष्ठ तज्ज्ञ विद्याधर अनास्कर सर यांनीही ही बाब स्पष्ट केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं या निर्णयातून ग्राहक संरक्षण कायद्यातील ग्राहकाच्या हक्काचं महत्त्व अधोरेखित केलंय. त्यामुळं बँकांनी सायबर सुरक्षेबाबत मजबूत प्रणाली उभारणं आवश्यक आहे. या निकालामुळं बँकांबद्दलचा विश्वास वाढण्यास मदतच होईल असंही अनास्कर यांनी स्पष्ट केलंय. मित्रांनो, या निकालाचा आधार घेऊन भविष्यात अनेकांना सायबर फसवणुकीतून गेलेली रक्कम परत मिळू शकणार आहे. पण त्यासाठी फसवणूक झाल्याच्या तीन दिवसाच्या आत त्याची रीतसर तक्रार बँकेकडे दाखल करणं आवश्यक आहे. भौमिक यांनी चोवीस तासाच्या आत तशी तक्रार दाखल केली होती. निकाल त्यांच्या बाजूने लागण्यात ही गोष्टही महत्वाची ठरली हे लक्षात घ्या. बँकेकडे तक्रार करण्याबरोबरच एक नऊ तीन शून्य या cyber crime हेल्पलाईनवरही संपर्क साधून फसवणुकीची माहिती द्या. बँक ग्राहकांनी योग्य दक्षता घेण्याबाबतही या निकालात न्यायालयाने टिप्पणी केली आहे, हेही ध्यानात घ्या. मित्रांनो, भौमिक यांच्या प्रकरणात त्यांचा मोबाईल क्रमांक सायबर चोरट्यांना मिळाला होता हे स्पष्ट आहे. आपलाही मोबाईल नंबर वेगवेगळ्या मार्गानं सायबर चोरट्यांपर्यंत पोहोचू शकतो. त्यातले काही मार्ग आपण निश्चितच बंद करू शकतो. त्यातलाच एक म्हणजे शॉपिंग मॉल किंवा इतर ठिकाणी खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर मागितला जातो. तिथं चुकूनही मोबाईल नंबर देऊ नका हे मी सांगत नाही, तर केंद्र शासनानंच दोन हजार चोवीस मध्ये त्याबाबतचा नियम केलाय. लक्षात ठेवा, खरेदी किंवा बिलिंगसाठी मॉल किंवा इतर ठिकाणी मोबाईल क्रमांक बंधनकारक नाही, त्याची सक्तीही ग्राहकावर केली जाऊ शकत नाही असा हा नियम सांगतो. दुसरं म्हणजे आपण मोबाईलमध्ये वापरत असलेल्या ॲपला आपण दिलेल्या परमिशन तपासा. अनावश्यक परमिशन दिल्या असतील तर त्या ॲपच्या सेटिंगमध्ये जाऊन त्या परमिशन रद्द करा. मुळात अनावश्यक असलेले सर्व ॲप आपल्या मोबाईलमधून काढून टाका. चोरट्यांचं लक्ष व्हायचं नसेल तर दक्ष राहा. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.